अशी परिस्थिती आणण्याचं जे षडयंत्र हे सरकार करत आहे त्याचा आम्ही या संपूर्ण तळोदे तालुक्यातील ज्या आदिवासी संघटना आहेत त्यांच्यामार्फत आम्ही जाहीर निषेध.
नमस्कार. धनगर धनगड एकच या बेकायदेशीर निर्णयाला तीव्र विरोध. बिरसा आर्मी जिल्ह्यात तालुका स्तरावरून राष्ट्रपती, अध्यक्ष अनुसूचित जमाती आयोग यांना निवेदन. राज्य सरकारने धनगर धनगड एकच अशा जीआर काढण्यासंदर्भातील या बेकायदेशीर निर्णयाला बिरसा आर्मीने तीव्र शब्दात विरोध करत जिल्हा अधिकारी नंदुरबार, तहसीलदार तळोदा, अक्कलकुवा, धडगाव मार्फत राष्ट्रपती, अध्यक्ष अनुसूचित जमाती आयोग, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून बेकायदेशीर निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की राज्य सरकारने दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी धनगर धनगड एकच आहे अशा जीआर काढणार व एक समिती स्थापना करणार असे जाहीर केले. या बेकायदेशीर निर्णयाला आम्ही तीव्र शब्दात विरोध करून निषेध करतो. मुंबई उच्च न्यायालयात 4 याचिका दाखल होत्या. प्रदीर्घ सुनावणीनंतर दिलेल्या निकालात धनगर समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देता येणार नाही असा निकाल उच्च न्यायालयाने दिला. सर्वोच्च न्यायालयानेही धनगर समाजाची याचिका फेटाळली. राज्य सरकार धनगर धनगड एकच असा जीआर काढणार असल्याचा निर्णय घेतला. घेतलेला बेकायदेशीर निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी संघटनेने दिला आहे.
आज तळोदा तालुक्यात आम्ही वेगवेगळ्या संघटनेमार्फत आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो असता आज या महाराष्ट्रामध्ये एकीकडे आदिवासींना कुठंतरी एकटं पाडण्याचं षडयंत्र हे महाराष्ट्र सरकार करत आहे. आज बघायला गेले तर कलम 342 नुसार जो शासनाने ठरवून दिलेला जो जीआर आहे तो जीआरमध्ये कलम 342 नुसार कोणताही बदल करता येत नाही असं नोंद असताना या सरकारने जाणून बुजून आदिवासींना कुठेतरी एकटं पाडण्याचं षडयंत्र या सरकारने चालू केलेलं आहे. आज बघायला गेलं तर या धनगरांचे आणि आदिवासी यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. धनगर हे मेंढरं चारणारे लोक आहेत, आम्ही जंगलामध्ये जंगलाचे निसर्गाचे रक्षण करणारे आदिवासी समाजातील लोक आहेत आम्ही. आज जर आमच्यावर अशी परिस्थिती आणण्याचं जे षडयंत्र हे सरकार करत आहे त्याचा आम्ही या संपूर्ण तळोदे तालुक्यातील ज्या आदिवासी संघटना आहेत त्यांच्यामार्फत आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
धनगर हटाव, आदिवासी बचाव.